खाल्ल्या घरचे व असे कधी मोजू नये. आणि संजय मंडलिक, तुम्ही ज्यांनी तुम्हाला दिल्लीचा रस्ता दाखवला त्यांच्यावरती आग ओकत असताना तुम्हाला जनाची नाही मनाची लाज वाटायला पाहिजे होती. तुम्ही कुणाच्या जीवावर निवडून आले होतात? अरे एवढे गद्दार तुम्ही कसे झालात? आणि या शहरामध्ये या मातीमध्ये ताराराणीने शिकवलंय, गद्दारांना माफी कदापि नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये करवीरच्या जनतेला मी आव्हान करणार आहे, संजय मंडलिक तुम्ही दोन लाख सत्तर हजार मतांनी विजय झाला होता, तर छत्रपती शाहूजी महाराज येणाऱ्या निवडणुकीमध्ये सहा लाखाहून अधिक मताने विजय होणार आणि तुमचा गाशा गुंडळून तुम्हाला मुरगुडला पाठवणार. बांधवानो, आपण घराण्याचा वारसा चालवतो, आपल्या आई वडिलांची पुण्याई घेऊन पुढे जात असतो. आत्ताच्या शाहूजी महाराजांनी राजर्षी शाहू महाराजांची पुण्याई जपून ठेवलेली आहे आणि ती पुण्याई ते जनतेमध्ये वाटत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. पण संजय मंडलिकांनी काय केलं? ज्या सदाशिवराव मंडलिकांनी हाडाचं काड करून साखर कारखाना उभा केला, कर्ज मुक्त केला आणि या दिवट्याच्या हातात दिला, यानं काय केलं? कर्नाटकातले एक नेते आहेत, त्यांना हा विकला. नऊ महिने झाले कारखान्यातल्या कामगारांचे पगार नाहीत. अशा दिवट्याला जन्म घालण्यापेक्षा निपुत्रिक राहिलेलं बरं. आणि आमचं दुसरं त्यांचंच कार्ट वीरेंद्र मंडलिक, महान युवा नेता. अरे तुझं वय काय, तू बोलतोस काय, तुझी बुद्धिमत्ता काय, याचा कोणताही अंदाज न बांधता गेल्या चार वर्षापूर्वी काय घडलं याचा विचार न करता तुम्ही तोंडाला येईल ते बोलत असाल तर ही करवीरची जनता कदापि माफ करणार नाही. आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा मी सांगू इच्छिते, तुमची पोरं बाळं ज्या शाळेत शिकली ती शाळा माझ्या काँग्रेस पक्षानं काढली. तुमची पोरं बाळं ज्या महाविद्यालयामध्ये शिकली ती महाविद्यालय माझ्या काँग्रेसनं काढली. ज्या रेशन कार्डावरती तुम्ही धान्य देताय, अरे ते रेशन कार्डच माझ्या काँग्रेसनं काढलेलं आहे. या देशातली जेवढी म्हणून धरणं आहेत ती काँग्रेसनं बांधलेली आहे. या जिल्ह्यामध्ये राधानगरी धरण आमच्या राजर्षी शाहूंचं स्वप्न, तर काळंबावाडी धरण हे करवीरच्या जनतेचं स्वप्न. आणि माणसांना मुबलक आणि स्वच्छ पाणी मिळावं म्हणून त्या काळामावाडीतून कोल्हापुरात पाईपलाईन पाणी आणणारं नेतृत्व म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील साहेब. तेव्हा कार्याचा अभ्यास करायचा असेल, नेत्यानं कसं वागावं असं जर वाटत असेल तर तो नेता निवडताना तुमची बुद्धी गहाण टाकू नका. एका बाजूला संजय मंडलिक सांगतात हजार कोटी आणले, दोन हजार कोटी आणले. मला धक्काच बसतो कधी कधी हे कोटी ऐकलं तर. या जिल्ह्यात कुठेही फिरा, कोटीचा एक रुपया दिसत नाही. शनिवार पेठेत ते सांगतायत मी आणले दोनशे कोटी, एकनाथ शिंदेचा मी खास माणूस आहे. संजय मंडलिक सांगतात एकनाथ शिंदेचा मी खास माणूस आहे, मी आठशे कोटी आणले. आणि बाकीच्यांनी चिल्ली पिल्ली आहेतच, कुणी पंचवीस कोटी आणले, कुणी चाळीस कोटी आणले. मग हे सगळे कोटी माझ्या अंदाजानं येणाऱ्या निवडणुकीत जो खर्च करायचा चाललेला आहे तेच नाहीत ना, याचाही विचार करा. तेव्हा यांना विकासासाठी सत्ता नको आहे, तर स्वतःच्या विकासासाठी पाहिजे आहे. या कोल्हापूर शहराचा विकास करणारा एकच माणूस आला आणि ते म्हणजे राजर्षी शाहू महाराज. यांच्या व्यतिरिक्त या शहराचा विकास तुम्ही करू शकला नाही. बाजूलाच आहे शाहू मैदान. संजय दादा, थोडं मैदान लांब नाही आहे. तुम्ही चारी मुंड्या चित्त झालेलं बघण्याची आमच्या डोळ्याची इच्छा ही जनता पुरी करणार आहे. बांधवांनो, मी आपल्याला एवढीच विनंती करते, प्रत्येक मत महत्वाचं आहे आणि ते मत देत असताना घड्याळासमोर नव्हे तर हातासमोरचा खटका दाबा. एका हातात मशाल आहे आणि दुसऱ्या हातात तुतारी आहे. विजयाची तुतारी आपण वाजवायची आहे आणि हातानं आपल्या हातावरती शिक्का मारायचा आहे.